hatkangle लोकसभेच्या निमित्तानं कोण कुणाच्या गळ्यात हात टाकतंय आणि कोण कुणाच्या पायात पाय हे काही समजेना झालंय. पश्चिम महाराष्ट्रातल्या साखरपट्ट्यातल्या या मतदारसंघात एक दोन नव्हे तर तब्बल पाच उमेदवार रिंगणात होते. महायुतीनं शिंदे गटातील dhairyashil mane यांनाच तिकीट रिपीट केलंय. मविआची बाहेरून पाठिंबा मिळवण्याची खेळी सपशेल फेल ठरल्यामुळे स्वाभिमानच्या चिन्हावर राजू शेट्टींनी मैदानात उतरण्याचं ठरवलंय. शेट्टी शिवसेनेच्या चिन्हावर लढायला तयार नसल्यानं ठाकरेंना satyajit patil सुरडकरांची हाती मशाल द्यावी लागली. वंचित आणि मविआचं फिसकटल्याने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निर्णायक ठरलेल्या आंबेडकरांनी डी सी पाटील यांना पुन्हा गेम चेंजरच्या भूमिकेत ठेवत उमेदवारी दिली आहे. त्यांनी पहिल्याच दिवशी अर्जही भरला. हा सगळा गुंता कमी होता म्हणून की काय, महायुतीचे मित्र असलेले prakash avade यांनीही निवडणुकीच्या मैदानात उडी घेतली. शिंदेच्या उमेदवाराला होणारा डॅमेज पाहता prakash avade यांच्याशी चर्चा केली. आवाडे यांचं बंड थंड करण्यात त्यांना यशही आलं. मुख्यमंत्री आवाडेंना सोबत घेऊनच मानेंची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी रॅलीमध्ये दाखल झाले. धैर्यशील मानेंसमोरचं एक आव्हान टळलं असलं तरी हातकणंगलेची लढत आजही तितकीच कडवी आहे. महायुती, महाविकास आघाडी, वंचित आणि स्वाभिमानीत होणाऱ्या या प्रमुख लढतीत काहींची प्रतिष्ठा दावणीला लागली आहे, तर अनेकांचे पॉलिटिकल करिअरही पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वात जास्त इंटरेस्टिंग ठरणाऱ्या हातकणंगलेच्या जागेवर नेमका कुणाचा खेला उभे होणार? अनेक गटातटांच्या या राजकारणात कोण कुणाची मतं खाऊन कुणाला खासदार करायला मदत करणार? हातकणंगलेची जागा इतकी ट्रिकी का झालीय? त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. hatkangle श्री ज्योतिबाचं पवित्र देवस्थान, नरसिंहवाडीचं श्री दत्त देवस्थान, खिद्रापूरचं कोपेश्वर मंदिर, बाजीप्रभू देशपांडेंच्या शौर्य आणि पराक्रमाचा साक्षीदार असलेले किल्ले पन्हाळा, महाराष्ट्राची मँचेस्टर सिटी अशी ओळख असलेले इचलकरंजी शहर, वारणा उद्योग समूह याच मतदारसंघातला, ऊस हे इथलं प्रमुख पीक, सर्वाधिक साखर कारखाने असलेला हा मतदारसंघ. इथल्या समस्यांचं स्वरूपही वेगळं. पूर्वी या मतदारसंघाचं नाव इचलकरंजी असं होतं. दोन हजार नऊच्या पुनर्रचनेनंतर तो hatkangle म्हणून ओळखला जाऊ लागला. दोन हजार नऊ मध्ये स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे raju shetty यांनी राष्ट्रवादीच्या निवेदिता मानेंचा पराभव केला होता. तर दोन हजार चौदा मध्ये राजू शेट्टींना दुसऱ्यांदा खासदार होताना काँग्रेसच्या कलप्पा आवाडेंना हरवलं होतं. मात्र दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक तोंडावर येताना हातकणंगलेची ग्राउंडवरची समीकरणं बदलली.
दुहेरी किंवा कधीतरी तिरंगी लढत पाहायला मिळणाऱ्या हातकणंगलेत चक्क पंचरंगी निवडणूक होण्याची वेळ आली. बंडाचा झेंडा हाती घेत ताराराणी पक्षातून निवडणूक लढवणाऱ्या भाजप समर्थक अपक्ष आमदार prakash avadeenनी माघार घेतल्याने आता ही चौरंगी लढत असणार आहे. तर dhairyashil mane, सत्यजित आबा पाटील, raju shetty आणि डी सी पाटील अशी ही चार नावं. आता या चार नावांची वैयक्तिक आणि स्थानिक राजकारण फिरवण्याची ताकद नेमकी किती आहे हे थोडं विस्तारून पाहूयात. यामध्ये पहिलं नाव येतं ते हातकणंगलेचे स्टँडिंग खासदार dhairyashil mane. इचलकरंजीच्या राजकारणात बस्तान बांधून असणाऱ्या बाळासाहेब माने, निवेदिता माने यांच्या रूपाने dhairyashil mane यांना वैचारिक वारसा मिळाला. dhairyashil mane यांचे आजोबा इचलकरंजीतून म्हणजेच सध्याच्या हातकणंगलेतून तब्बल पाच वेळा खासदार होते. यावरून या घराण्याचं राजकारणातील प्रस्थ आपल्याला दिसून येतं. ग्रामपंचायत सदस्य ते खासदार असा धैर्यशील मानेंचा राजकीय प्रवास असल्याने पॉलिटिकल बेसही स्ट्रॉंग आहे. भाजपचे माजी आमदार सुजित हळवणकर यांनी केलेली पक्षाची बांधणी, आमदार prakash avade यांचे मताधिक्य आणि इचलकरंजी विधानसभेतून मिळणारं लीड या सगळ्या गोष्टी धैर्यशील मानेंच्या पथ्यावर पडणार आहेत. भाजपच्या बांधणीचा फायदाही माने यांना मिळू शकतो. dhairyashil mane यांचा उमेदवारी अर्ज भरताना मुख्यमंत्र्यांनी उपस्थिती लावली होती. यावरून हातकणंगलेची जागा शिंदेंसाठी किती प्रतिष्ठेची आहे याचा प्रत्यय येतो. त्यामुळे आपली सारी यंत्रणा मानेंच्या पाठीशी लावण्यात ते हयगय करणार नाहीत. मोदी इमेजचाही त्यांना फायदा उठवता येऊ शकतो. राम मंदिरांचा मुद्दा ते शासनाने अनेक धोरणात्मक घेतलेल्या निर्णयांचा प्रचार करून माने इतर उमेदवारांपेक्षा रेसमध्ये दोन पावले पुढे राहू शकतात. यामध्ये दुसरं नाव म्हणजे shivsena ठाकरे गटाचे नेते सत्यजित आबा पाटील. शिराळा आणि वाळवा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील तर hatkangle शिरोळ या भागातून shivsena ठाकरे गट व काँग्रेसची मोठी ताकद सत्यजित आबांच्या पाठीशी असणार आहे. शाहूवाडी तालुक्यात सरुडकर पाटील घराण्याचा मोठा प्रभाव आहे. बाबासाहेब पाटील सरुडकर हे या मतदारसंघात दोन वेळा विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. बाबासाहेब पाटील सरुडकर हे शिराळा तालुक्यातील विश्वास सहकारी साखर कारखान्याचे गेली पंचवीस वर्ष उपाध्यक्ष आहेत. त्यांचा राजकीय वारसा satyajit patil सरुडकर हे चालवत आहेत. त्यांनी सर्वप्रथम मानसिंग गायकवाड व करण गायकवाड यांचा पराभव करून विधानसभा निवडणुकीत पहिला विजय मिळवला होता. तर दोन हजार चौदा मध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचे माजी मंत्री विनय कोरे यांचा पराभव करत ते जायंट किलर ठरले होते. तर सहकाराच्या माध्यमातून या भागात असणारं महाविकास आघाडीचं नेटवर्क आणि ठाकरेंना मिळणारी सहानुभूतीची लाट हातकणंगलेत सत्यजित आबांसाठी निर्णायक ठरू शकते. धैर्यशील मानेंच्या कारभारावर नाराज असलेल्या मतदारांना राजू शेट्टींपेक्षा सत्यजित आबा पाटील जवळचे पर्याय असतील.
त्यात जयंत पाटलांसारख्या मातब्बर नेत्याने जिल्ह्यातील आपली यंत्रणा कामाला लावली तर सत्यजित आबा पाटील यांचा विजय पक्का मानला जातोय. काही प्रमाणात सतेज पाटीलही कोल्हापूरची जागा काँग्रेसला सोडल्यामुळे त्यांची परतफेड म्हणून हातकणंगलेच्या जागेवर शिवसेनेच्या उमेदवाराला मोठं बळ देऊ शकतात. एकूणच सत्यजित आबा यांच्या पाठीशी अनेक अर्थाने मोठी वोट बँक आहे. तर हातकणंगलेच्या रिलेव्हंट राजकारणातील तसं पाहायचं झालं तर सर्वांना परिचित असणारा चेहरा म्हणजे raju shetty. Hatkanangale या मतदारसंघाच्या निर्मितीनंतर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या राजू शेट्टींनी उसाच्या जीवावर पश्चिम महाराष्ट्रात राजकारण पेरलं. स्वाभिमानीच्या जीवावर हे नाव उभ्या महाराष्ट्राला माहीत झालं. दोन हजार चौदा नंतर भाजपच्या गोटात गेलेल्या शेट्टींनी दोन हजार एकोणीस जवळ येईपर्यंत भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करत आंदोलनाची राळ उठवली होती. मात्र दोन हजार एकोणीस ला आघाडीच्या सपोर्टवर हातकणंगलेतून निवडणूक लढवणाऱ्या शेट्टींचा वंचितमुळे गेम झाला. मोदींची लाटही शिवसेनेच्या उमेदवाराला फायद्याची ठरली आणि शिवसेनेच्या धैर्यशील मानेंनी राजू शेट्टी सारख्या दिग्गजाला पराभवाचं पाणी पाजलं. मात्र मागील काही वर्षांपासून ऊसाच्या प्रश्नाची कोंडी फोडत शेट्टींची इमेजही पुन्हा एकदा साखरपट्ट्यात झाली आहे. hatkanangale शेट्टी हा निवडणुकीतील महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. मतदारसंघात शेट्टींची स्वाभिमानी शेतकरी संघटनांच्याही चांगला दम आहे. राजकारणापेक्षा शेतकऱ्यांच्या प्रश्नाला जास्त महत्त्व देणारा नेता म्हणून raju shetty यांची ओळख आहे. साध्या सुध्या शेतकऱ्यांच्या दमावर भल्या भल्यांना घाम फोडणाऱ्या राजू शेट्टींची ताकद म्हणूनच मविआ ओळखून होती. मात्र मशालीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा हट्ट शेट्टींनी पुरा न केल्यामुळे आता ते स्वाभिमानीच्याच चिन्हावर निवडणूक लढवताना दिसतील. याच मतदारसंघातला तीन टर्मचा अनुभव, शेतकऱ्यांची एकगठ्ठा ताकद आणि शेट्टी या नावाच्या पाठीशी असणारा हक्काचा मतदार या जमेच्या बाजू पाहता स्वाभिमानी या निवडणुकीत टफ फाईट देऊ शकते. यावेळेस मात्र आघाडी आणि युतीचा कुठलाही सपोर्ट नसल्यामुळे शेट्टींना आपल्या स्वाभिमानीची खरी ताकद दाखवून द्यावी लागेल. तर वंचित कडून उभे राहिलेले आणि हातकणंगलेच्या निवडणुकीला चौरंगी स्वरूप आणणारं पुढचं नाव म्हणजे डी सी पाटील. दोन हजार एकोणीसलाच महाराष्ट्रातल्या सर्व अठ्ठेचाळीस जागांवर उमेदवार देऊन वंचितनं आपली ताकद दाखवून दिली. त्यातही हातकणंगलेच्या जागेवर अस्लम सय्यद यांनी एक लाख तेवीस हजार चारशे एकोणीस मतं मिळवत ताकद दाखवून दिली होती. राजू शेट्टींना खासदारकीपासून वंचितमुळेच वंचित राहावं लागलं होतं. यंदा वंचित आणि महाविकास आघाडीची बोलणी सुरू असल्यानं हातकणंगलेत आंबेडकर मविआच्या उमेदवाराला बळ देणार हे निश्चित होतं. मात्र मविआसोबत खटकल्याने आंबेडकरांनी स्वतंत्र उमेदवारी द्यायला सुरू केली आणि यात हातकणंगलेच्या निवडणुकीतही वंचितनं उडी घेतली. यावेळेस आंबेडकरांनी हेरलं डी सी पाटील यांना.
दादासाहेब उर्फ दादागोंडा चौगोडा पाटील यांचं hatkangle तालुक्यातील कुंभोज हे मूळ गाव. जैन अल्पसंख्याक समाजातून येणारे पाटील हे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असून बाहुबली विद्यापीठाचे महामंत्री व बांधकाम व्यावसायिक म्हणूनही काम पाहतात. hatkangle मतदारसंघात जातीचं सहकाराचं राजकारण करू पाहणाऱ्या आंबेडकरांनी डी सी पाटील यांच्या रूपाने जिल्ह्याच्या राजकारणात वावर असणारा चेहरा लोकसभेच्या मैदानात उतरवलाय. आपण मत खाण्यासाठी नाही तर निवडून येण्यासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरलोय अशा कॉन्फिडन्सने त्यांचा प्रचार चालू असल्यामुळे हातकणंगलेमध्ये यंदाही वंचित गेम चेंजर भूमिकेत राहणार का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. या सगळ्याचा विचार करता सत्ताधारी युतीच्या पाठिंब्यावर dhairyashil mane खासदारकीची डबल टर्म मिळवणार की आपला स्वाभिमान कायम ठेवत बच्चू कडू स्वतंत्रपणे आपली ताकद दाखवून देणार, की सत्यजित आबा पाटील ठाकरेंची मशाल मतदारसंघात तेवटी ठेवणार, की वंचित मुसळणी मारत सर्वांना धक्का देणार? तुम्हाला यातली नक्की कोणती शक्यता खरी होताना दिसतीये? हातकणंगलेत यंदा खासदार होण्याचे कुणाचे चान्सेस जास्त आहेत? तुमचा अभ्यास काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.